नमस्कार, रोहिणीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, गोसाळे, गिलके किंवा पारोशे दोडके असे तीन नावं तर मला माहीत आहेत, पण तुमच्याकडं काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? नसन खाल्ली तर अशा पद्धतीने बनवत, खूप छान लागते खायला. ह्याच्यामध्ये आपण जिरे मोहरीचा तडका द्यायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची, भरपूर टाकायची आलं लसूण पेस्ट, म्हणजे ही भाजी खायला खूप छान लागते. इथं थोडा गरम मसाला, काळा मसाला, लाल तिखट, हळद असं मी घेतलेलं आहे. आणि ह्या मसाले आपले घरगुतीच आहेत, त्याच्यामुळं काही मसाल्यांचा त्रास होत नाही. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता वगैरे घातलेला आहे. छान आपला मसाला परतून झाला का मग हे पहा, हे गिलके मी चिरून घेतलेले आहेत. इकडं स्वच्छ धुवून पाण्याने चिरून घेतलेले आहेत. हे आपल्याला ह्याच्यात घालायचे. ह्या भाजीला आपल्याला का पाणी वगैरे काही घालावं लागत नाही, कारण की हे आपण जर वाफेवर शिजवले का ह्याला ॲटोमॅटिक पाणी सुटतं, त्याच्यामुळं ह्याला आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही. छान हलवून घ्यायचं, चवीनुसार मीठ वगैरे घालायचं ह्याच्यामध्ये, मस्त परतू परतू घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. लाईक सबस्क्राईब करत नाहीत व्हिडिओला. हॉटेल ताईसाहेब हॉटेल आपलं दिंडोरीला आहे. तुम्ही दिंडोरी केंद्रामध्ये आले तर तुम्ही हॉटेलला येऊ शकता. हॉटेल ताईसाहेब कोणाला विचारलं तरी सांगते ना. आपलं समर्थ पेट्रोल पंप शेजारी आहे, वणी सप्तशृंगीला जाताना. ह्याच्यामध्ये पहा, मी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ अशी घातलेली आहे. ही डाळ घालून आपल्याला झाकून बारीक गॅसवर ठेवायचे आहे शिजायला. इथं मी एका पातेल्यामध्ये पहा तेल घेतलेलं आहे. तेल घेऊन परत ह्याच्यामध्ये जिरे मोहरी फोडणीला घातले आहेत. इथं पहा, कांदा, लसूण, आलं आणि खोबरं हे जी पेस्ट मी केलेली आहे. इथं पुदिना आणि कढीपत्ता घेतलेला आहे धुवून. तर हे आपण जिरे मोहरी तडतडले का त्याच्यामध्ये हे आपण पेस्ट घालणार आहोत, कांदा, खोबरं, आलं, लसूणचे, कारण आपल्याला मेसला वगैरे भाज्या लागतात, त्याच्यामुळं असं बनावं लागतं. मध्ये मध्ये दुसरे कामं चालू राहतात, मध्ये मध्ये गिऱ्हाईक आलं का ते पाहावं लागतं. हे पहा, कढीपत्ता, परत पुदिना वगैरे घातला. पुदिना जर भाजीत टाकला तर मग भाजीची टेस्ट आणखीन छान येते. हे पहा आपलं हे आपण ह्याच्यात पाणी वगैरे काहीच घातलं नाही, पण त्या भाजीलाच असं पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला पाणी वगैरे एक्स्ट्रा काही घालायचं नाही. इथं मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं, असंच झाकण ओपन करून थोडंसं 10 मिनटं शिजवायचं. हे पहा इथं हळद, लाल तिखट, धना पावडर घेतलेले आहे. छान परतून घ्यायचं मसाला. ह्याच्यात मी काही गरम मसाला वगैरे काही घातलेला नाही. पहा इकडं भाजी बनवते तेवढ्यात मध्येच कस्टमर आलं की परत पोळ्या बनवायच्या भाजी बनवता बनवता. हे असं व्हिडिओ मग मागं पुढं होऊन जातो थोडासा, पण काही हरकत नाही. मी बरोबर तुम्हाला सगळं सांगते मी कसं बनवते काय. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे चिरून घातले. आपली भाजी छान मसाला परतून झाला आहे. तेल पण पहा किती छान सुटले. आणि मी इथं बटाटे आहे ना स्वच्छ कापून धुवून ठेवले होते, आता ते पण मी ह्याच्यात घातले. आपण ह्या बटाट्याच्या भाजीत जर आपल्याकडं खमंग मुरमुऱ्याचा जर चिवडा असला तर आपण मिक्सरमध्ये फिरून तो चिवडा पण घालू शकतो, किंवा पोहे पण आपण थोडेसे भाजून पोहे पण घालू शकतो. कच्चे पोहे छान असे भाजून घ्यायचे आणि ते पण असं थोडंसं ते भाजताना आपण थोडंसं त्याला हळद आणि तेल लावायचं आणि छान भाजून घ्यायचे. आणि ते पण मिक्सरमधून तुम्ही जर हे बटाट्याच्या भाजीत टाकलं तर ते पण खायला एकदम छान लागते भाजी. ह्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट वगैरे घातलेलं आहे. पहा आपली भाजी पण छान झाली. तिला तरी वगैरे पहा किती छान आलेले आहे, कट छान आलेला आहे. हे आपलं इथं कासव ठेवलेलं आहे, कारण आपलं हॉटेल आहे, शॉप, तुमचं पण जे शॉप असन त्या टेबलवर तुम्ही असं कासव ठेवा. कासव हे विष्णूचं प्रतीक आहे, कारण आपल्याकडं लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी. हे पहा इतकी हवा चालू आहे आणि सगळे फुलं वगैरे नुसते हवेने उडत आहेत. पूर्ण सगळ्या दुकानामध्ये सगळे फुलं उडले होते सगळे. तर असं कासव जर आपण आपल्या दुकानात व्यवसायात ठेवलं तर आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहते, पैशाची आवक वाढते. आणि हे जर तोंड आपल्याला उत्तरेला किंवा पूर्वेला करायचं आहे, ज्या साईडने आपण दुकानात शिरतो त्या साईडने असं आतल्या साईडने त्याचं तोंड करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.